आज वसुबारस आहे आणि दीपोत्सवाच्या या कार्यक्रमाकडे राजकीय वर्तुळाचं देखील लक्ष आहे, कारण पुन्हा एकदा ठाकरे बंधू एकत्र सगळ्यांना दिसणार आहेत.
गेल्या
नुसते ठाकरे बंधूच नाही तर दोघे ठाकरे अगदी सहकुटुंब एकत्र आहेत.
खरंय. आणि बघायला गेला तर गेल्या तीन महिन्यांमधली ही ठाकरे बंधूंची सातव्यांदा भेट होते. दोन हजार बावीस मध्ये राज ठाकरेंच्या या दीपोत्सवाचं उद्घाटन शिंदे गटानं आणि भाजपकडनं झालेलं होतं. मात्र यंदा दोन हजार पंचवीस साली उद्धव ठाकरेंच्या हस्ते मनसेच्या दीपोत्सवाचं उद्घाटन होतंय. त्यामुळे एक वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न.
स्वतः Raj Thackeray ड्रायव्हिंग करतात आपण बघतोय दृश्यामध्ये. आमदार आदित्य ठाकरे आहेत. मनसेच्या दीपोत्सवासाठी शिवाजी पार्क इथे Uddhav Thackeray निघालेले त्याचे दृश्य आपण बघतोय. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा दीपोत्सवाच्या कार्यक्रमाला राजकीय झालर देखील आहे, कारण उद्धव ठाकरेंच्या हस्ते या दीपोत्सवाचं उद्घाटन होणार आहे. त्यामुळे शिवसेना ठाकरे गट असेल किंवा मनसे असेल, दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये देखील कमालीचा उत्साह दिसून येतोय.
खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणाला एक नवी दिशा देण्यासाठी हा एक ऐतिहासिक क्षण आहे असंच म्हणावं लागणार आहे.
महाराष्ट्रासाठी आनंदाचा दिवस आहे असं काही वेळापूर्वीच मनसेचे मुंबई शहराध्यक्ष संदीप देशपांडे यांनी म्हटलं होतं.
दिवाळीनंतर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागणार आहेत आणि याच पार्श्वभूमीवर ठाकरे बंधूंची ही भेट अतिशय महत्त्वाची आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.